नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा आम्हा सर्वांच्याच घरात गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. घरात गणपती असेपर्यंत काही गोष्टींचे भान राखणे आवश्यक असते, तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ganesh मूर्ती समोरचा भाग नेहमी स्वच्छ ठेवावा. फळे आणि नैवेद्य वेळोवेळी काढून घ्यावेत. प्रसादाचे सर्वांना वाटप करावे. फळांची आणि पेढे इत्यादींची योग्य व्यवस्था करावी. घरात गणपती असेपर्यंत न चुकता प्रतिदिन सकाळी आणि संध्याकाळी पंचोपचार पूजा करावी. पूजेतील फुले ताजी, स्वच्छ आणि नीटनेटकी असावी. अशीच फुले बाप्पांच्या पूजनात वापरावीत. अखंड दिव्याचा संकल्प केला असेल तर त्याकडे वेळोवेळी लक्ष द्यावे. घरातील वातावरण अगदी आनंदी आणि सकारात्मक असावे. गणपती बाप्पांची कृपा राहावी यासाठी अनन्यसाधारण भावाने सेवा करावी. आपल्याकडून कोणतीही कमतरता राहणार नाही ना याची पुरेपूर काळजी घ्यावी. अनावधानाने काही चूक झाल्यास मनापासून क्षमायाचना करावी आणि घराला कुलूप लावून दरवाजे बंद करून कुठेही बाहेर जाऊ नये. गणपती बाप्पांचे आगमन आपल्या घरात झालेले आहे तर त्यांची मनोभावे सेवा करा. या दहा दिवसात जास्तीत जास्त गणपती बाप्पांची सेवा करावी. आपले सर्व दुःख विघ्न दूर होतील. दुर्वा वाहा, फळे वाहा, वेगवेगळे पदार्थ खाऊ घाला. गणपती अथर्वशीर्ष रोज म्हणा. जास्तीत जास्त सेवा करा. बाप्पा पाहुणा आला आहे, जास्तीत जास्त काळजी घ्या. कोंडून कुलूप लावून कुठेही मुक्कामी जाऊ नका. छान पाहुणचार करा. बाप्पा आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर करतील. माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बोलो गणपती गजानंद की जय. ganpati बाप्पा मोरया.